Kolhapur शहरात वॉर्डनिहाय कचरा संकलन केंद्र सुरू करावं आणि कचरा वेचक महिलांना कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घ्यावं, अशी मागणी अवनी संस्थेनं केली आहे. सामाजिक न्याय दिनाचं औचित्य साधून कचरा वेचकांच्या मागणीचं निवेदन महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांना देण्यात आलं. महाराष्ट्रात सुमारे तीन लाख कचरा वेचक कर्मचारी आहेत. कचरा वेचक कर्मचारी वर्षाला पस्तीस टक्के कचऱ्याचा पुनर्वापर करतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं कचरा व्यवस्थापन करतात. त्यातून अकराशे कोटी रुपयांची बचत होते. तरीही हा घटक अत्यंत हालाखीचं जीवन जगत आहे. राज्यघटनेनं दिलेले मूलभूत अधिकारसुद्धा त्यांच्यापर्यंत पोचलेले नाहीत. Kolhapur जिल्ह्यातील कचरा वेचक महिला भंगार गोळा करतात आणि त्यातून जमा झालेलं प्लास्टिक पुनर्प्रक्रियेसाठी पाठवतात. घनकचरा व्यवस्थापन कायद्यानुसार कचरा वेचक महिलांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत. त्यासाठी जिल्ह्यातील कचरा वेचकांचं सर्व्हे करून वर्गीकरणाच्या कामात तसंच घरगुती कचरा संकलनाच्या कामात त्यांना समाविष्ट करून घेणं बंधनकारक आहे. त्याबाबत वारंवार निवेदन देऊन पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांना त्यांचे हक्क मिळालेले नाहीत. सामाजिक न्याय दिनाचं औचित्य साधून अवनी संस्था आणि कचरा वेचक महिला संघटनांच्या वतीनं महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांना निवेदन देण्यात आलं. दोन हजार पाच साली स्थापन करण्यात आलेल्या बर्मन समितीच्या शिफारसीनुसार कचरा वेचकांना हँडग्लोव्ज, बूट, मास्क आणि इतर सुविधा मिळाव्यात. दोन हजार सोळाच्या घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासह अन्य मागण्यांचा समावेश त्यामध्ये होता. यावेळी भारती कोळी, कौशल्या राऊत, सविता कांबळे, फातिमा नदाफ, हसीना शेख, दिलशाद जमादार, जैनुद्दीन पन्हाळकर, संगीत लोंढे उपस्थित होते.